नमस्कार, श्री Swami samarth. अगदी मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की स्वामी माझ्याकडून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृताचं पारायण करून घेत आहे. तर त्या पारायणाचा आज शेवटचा दिवस आहे. तर पारायण अगदी व्यवस्थित माझ्याकडून सात दिवसाचं झालेलं आहे. कुठलाही त्रास झाला नाही. थोडाफार त्रास झाला, झालाच नाही असं नाही, थोडाफार त्रास झाला, पण पूर्णपणे सगळे पारायण स्वामींनी पूर्ण करून घेतलेत. ह्याच ह्या गोष्टीचं खूप आनंद आहे मनात. तर उद्या आहे somvati amavasya, pithori amavasya. अमावस्येला नकारात्मक शक्ती जास्त सक्रिय असतात, निगेटिव्हिटी जास्त सक्रिय असते आणि त्या दिवशी किंवा अमावस्येच्या दोन तीन दिवस अगोदर आपल्याला घरामध्ये ती निगेटिव्हिटी जाणवायला लागते. घरात किरकिर होणे, भांडणे होणे, विनाकारण चिडचिड होणे, ह्या प्रकारचे जे काही त्रास होतात ते तर ते घरातील नकारात्मक शक्तीमुळे आपल्याला होत असतात. तर नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी, घरातून बाहेर हाकलून काढण्यासाठी सर्वात चांगला उपाय आणि सर्व म्हणजे उच्च कोटीची सेवा म्हणजे नवनाथ ग्रंथाचं पारायण. सोमवारी अमावस्या आहे, म्हणजे आज अमावस्या आहे, तसेच शेवटचा श्रावणी सोमवार पण आहे. तर त्यानिमित्त विशेष सेवा देवांची मिलिटरी फोर्स असणाऱ्या नवनाथ महाराज यांचा परमपवित्र असा श्री संक्षिप्त नवनाथ नऊशे श्लोकी ग्रंथाचे पारायण आपल्याला आज करायचे आहे. आणि ह्या पारायणाला बसण्यासाठी सर्वात चांगली वेळ, सगळ्यात योग्य वेळ म्हणजे प्रदोष काळ, म्हणजे संध्याकाळी. संध्याकाळी आपल्याला नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं तर त्याचे फळ आपल्याला जास्त पटीने मिळतात. तर त्यामुळे संध्याकाळी आपल्याला नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जर संध्याकाळी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सकाळी पण ह्या पारायणाला बसू शकता, असं काही नाही. पण सगळ्यात चांगली वेळ म्हणजे संध्याकाळची वेळ आहे. तर त्यामुळे संध्याकाळी तुम्हाला हे नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर एका दिवसाचं पारायण आहे आणि दीड ते दोन तासात तुमचं पारायण पूर्ण होऊन जाईल. तर त्यासाठी एका दिवसासाठी तुम्हाला फक्त नियम पाळायचे आहेत. तर पारायणाला बसताना आपल्याला केस सुट्टे सोडायचे आहेत. कुठलीही गाठ आपल्या अंगावर नसायला पाहिजे. कुठलाही दोरा बांधलेला किंवा आपण साडी नेसतो परकराची वगैरे जी आपण गाठ बांधतो तर तशा प्रकारची गाठ आपल्या अंगावर कुठलीही नसली पाहिजे. केस मोकळे असायला पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला पारायणाला बसायचं आहे. तर पारायणाला बसताना आपल्याला सर्वात आधी स्वामीस्तवन वाचायचं आहे. एक माळ श्री Swami samarth जप, एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, एक माळ शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमा.
त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर ह्या ग्रंथामध्ये श्री नवनाथ यंत्र दिलेलं आहे आणि श्री नवनाथांचा मंत्र दिलेला आहे, तर तो मंत्र म्हणायचा आहे. संकल्प मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे आणि नवनाथ यंत्र आपल्याला दिलेलं आहे, तर ते पारायण करतेवेळी त्याचे दर्शन घ्यायचं आहे, त्याचं पूजन करायचं आहे आपल्याला. हे यंत्र संकटनाशक, बाधानाशक आहे, तर ह्यामुळे सर्वात आधी ह्या यंत्राची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. गोरक्ष मंत्र यामध्ये दिलेला आहे, तो अकरा वेळेस आपल्याला जप करायचा आहे. एक माळ नाही, अकरा वेळाच फक्त आपल्याला ह्या मंत्राचं जप करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर एकूण नऊ अध्याय आहेत. दीड ते दोन तासात तुमचे अध्याय पूर्ण होतील. अध्याय पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नवनाथ महाराजांची आरती करायची आहे. पारायण चालू असताना कुणाशीही बोलायचं नाही, मध्ये उठायचं नाही. कितीही जरी अडचणी आली, काही जर कामानिमित्त तुम्हाला खूपच महत्त्वाचं असेल तरीही तुम्हाला ह्यामधून उठायचं नाही किंवा कुणाशी बोलायचं नाही. जे काही तुमची कामं आहेत, जी काही तुम्हाला वाटत असेल की म्हणजे हे काम मला ह्या पारायणाच्या वेळी अडचण आणू शकेल, तर ते काम सगळं तुम्ही आवरूनच बसा. संध्याकाळी जी काही कामे आहेत ती करून तुम्ही आवरून बसा, जेणेकरून तुम्हाला पारायण करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कुठल्याही प्रकारची पूजा मांडणी करायची नाही आहे आपल्याला. फक्त अखंड दिवा तेवढा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुपाचाही दिवा लावू शकता. पारायण संपूर्ण झाल्यानंतर, पूर्ण ग्रंथ वाचून झाल्यानंतर पाठीमागे दत्तात्रयाची आरती दिलेली आहे, म्हणजे ग्रंथाच्या पाठीमागे दत्तात्रयाची आरती दिलेली आहे, श्री नवनाथ महाराजांची आरती दिलेली आहे. तर ह्या दोन आरती आपल्याला म्हणायच्या आहेत, आरती करायची आहे. नैवेद्यासाठी तुम्ही दूध, खडीसाखर, पेढे किंवा उडदाचे वडे हे ठेवायचे आहे. जर तुम्हाला उडदाचे वडे शक्य असेल तर तुम्ही उडदाचे वडेच ठेवा, कारण की नवनाथ महाराजांना उडदाचे वडेच नैवेद्य म्हणून ठेवले जातात. तर तुम्ही उडदाचे वडे ह्या दिवशी बनवा आणि उडदाचे वडे नैवेद्य म्हणून ह्या दिवशी ठेवा. आणि वाचन करत असताना आपण एकाग्रतेने वाचन करायचं आहे. वाचन करताना कुणाशी बोलायचं नाही. रात्री झोपताना शक्य असेल तर घोंगडीवर झोपायचं, घोंगडी नसेल तर चटईवर झोपला तरी काही हरकत नाही. आणि तुम्ही वाचन पूर्ण झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दोन किंवा पाच किंवा नऊ मुलांना बोलवून तुम्ही जेवू काहीतरी गोड जेवू घालायचं आहे. दोन असतील तरी चालेल, पाच असतील तरी चालेल, नऊ असेल तर अतिउत्तम. तर लहान मुलांना बोलावून तुम्हाला काहीतरी गोड करून त्यांना जेवू घालायचं आहे. तर अशा प्रकारे सहज आणि साधं सोपं एक दिवसाचं नवनाथांचं पारायण करायचं आहे. नवनाथ पारायणामध्ये खूप शक्ती आणि खूप ताकद आहे. म्हणजे नवनाथ महाराजांना म्हटलं जातं की देवांची ही मिलिटरी फोर्स आहे. तर जे काही वाईट बाधा, जी काही आपल्याला वाईट बाधेचा त्रास आहे, नकारात्मक शक्तींचा त्रास आहे, तर ह्या पारायणाने तो नक्की दूर होतो. नक्की तुम्ही हे पारायण करून बघा, तुम्हाला ह्याचे भरपूर अनुभव येणार आणि तुम्ही एक वेळा जर हे पारायण केला तर तुम्हाला परत परत करण्याची हे पारायण इच्छा होईल. तर अवश्य तुम्ही ह्या पारायणाचे एक वेळा पारायण करून ह्या पारायणाचे अनुभव तुम्ही अनुभवा स्वतः. ज्यांना कुणाला नऊ दिवसाचं नवनाथ ग्रंथाचं पारायण जमत नसेल काही कारणाने, तर तुम्ही एक दिवसाचं संक्षिप्त नवनाथ भक्तिसार हे नक्की करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.